Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या आजच्या लेक्चर्समध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत जानेवारी ते डिसेंबरमधील दोन हजार तेवीसमधील पर्यावरणावरती विशेष प्रश्नावली मालिका. ठीक आहे, फोर्टी फोर महत्त्वाचे क्वेश्चन्स यामध्ये एक्सप्लेनेशन सहित पाहणार आहोत. एक्झाम ओरिएंटेड मटेरियल या ठिकाणी आहे, जे की आपल्याला नागरी सेवा पूर्व परीक्षा असेल किंवा इतर सर्व सरळ सरळ सेवा परीक्षा असतील किंवा तुमच्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा भाग असेल त्यामध्ये चालू घडामोडीवर प्रश्न हा नक्कीच विचारला जाऊ शकतो. यापूर्वीचे पार्ट देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये दिलेली आहेत. नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क् व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला सातव्या पार्टमध्ये सरावासाठी एक क्वेश्चन दिलेला होता, तो होता की डॉ डिसेंबर तेवीसमध्ये कोण कोणाच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारने एकशे पंचवीस रुपयाचे नाणे काढलेले आहे. तर त्याचं उत्तर जे आहे हे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे या ठिकाणी त्याचा आन्सर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत आणि एन्व्हायरमेंट किंवा तुम्हाला ज्या एन्व्हायरमेंटबद्दल ज्या जानेवारी ते डिसेंबर तेवीसमधील चालू घडामोडी आहेत त्यावरती फोकस हा आपण एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्सचा पाहणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी प्रश्नांना आपण सुरुवात करूया. मुघल गार्डनचे नाव आता काय होणार आहे? तर मुघल गार्डनचे नाव जे आहे हे अमृत उद्यान होणार आहे. पंधरा एकर जवळपास जागेवरती पसरलेलं जे आहे हे या ठिकाणी बोन्साय नावाची जी झाडं आहेत ती जवळपास दोनशे पन्नास या ठिकाणी आहेत आणि निवडुंगांच्या ऐंशी जाती या अमृत उद्यानामध्ये आहेत. तसेच एकशे साठ प्रकारची प्रजातींची जवळपास पाच हजार झाडं या अमृत उद्यानामध्ये आहेत. सत्तावीस जातींची दुर्मिळ झाडंसुद्धा त्याच्यामध्ये आहेत. आता हे जे एक वैशिष्ट्य आहे मुघल गार्डन सुरुवातीपासून होतं, त्याला आता अमृत उद्यान म्हणून ओळखलं जात आहे. बाकीच्या काही गोष्टी ज्या आहेत इन बिटवीन क्वेश्चन्समध्ये येणाऱ्या त्या तुम्ही मुख्य करून नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन यामध्ये पाहूया आपण. वन्यजीव व निसर्ग छायाचित्रकार म्हणून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेले महाराष्ट्रीयन व्यक्तिमत्व बैजू पाटील हे कोणत्या जिल्ह्याचे नाव आहे? तर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे या जिल्ह्याचे आहेत. आता त्यांचे दोन फोटोग्राफ्स आहेत. जवळपास आता बरेच चित्र छायाचित्र आहेत, फोटो काढलेले आहेत त्यांनी, त्याला विविध स्तरावरती अवॉर्डसुद्धा मिळालेले आहेत. जागतिक दर्जाचा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार हत्तीचे धुलीस्थान धुलीस्नान यांना मिळालेला आहे. तसेच अग्निदिव्यातून झेप हे सुद्धा एक जागतिक स्पर्धेत प्रथम क्रमांकावरची फोटोग्राफ्स त्यांचा आहे. तर मे बी एखाद्या वेळेस विधानामध्ये जर आपल्याला विचारलं तर अग्निदिव्यातून झेप असेल, हत्तीचे धुलीस्नान असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत या महाराष्ट्रीयन व्यक्तिमत्व बैजू पाटील यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेल्या आहेत आणि वन्यजीव व निसर्ग छायाचित्रकार म्हणून स्वतःचा ठसा या वाईल्ड लाईफमध्ये उमटवलेला आहे. तर नक्कीच याचा महत्त्वाचा मुद्दा हा नोट डाऊन करून घ्या. पुढे आहे सम्मेद शिखरजी हे तीर्थस्थळ कोणत्या राज्यातील आहे? आता सम्मेद शिखरजी हे तीर्थस्थळ जर बघितलं तर याला पर्यटनाचा दर्जा दिलेला होता, पर्यटन स्थळ म्हणून दर्जा देण्यात आलेला होता. परंतु या ठिकाणी जैन मा मंडळाकडून याचा विरोध झाला आणि पर्यटन स्थळ त्याचं कॅन्सल झालं आणि तीर्थस्थळाचा दर्जा हा कायमस्वरूपी याला राहील असं सांगितलं. हे जे ठिकाण आहे हे झारखंड या राज्यातील आहे, गिरिडीह जिल्ह्यात झारखंड राज्यामधलं आहे. ठीक आहे. पुढे जोशीमठ हे भूस्खलन प्रभावित क्षेत्र म्हणून सरकारने जाहीर केले, हे कोणत्या राज्यातील आहे? तर हे उत्तराखंड या राज्यामधलं आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये भूस्खलन होऊन घरांना तडे हे चामोली जिल्ह्यातील जोशीमठ उत्तराखंड राज्यामधलं आहे, तिथे झालेले होते. पुढचा क्वेश्चन बघूया. दक्षिण आफ्रिकेतून किती चित्ते भारतात आणले गेलेले आहेत? आता या ठिकाणी अकरा सॉरी बारा चित्ते या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी सात मेल आणि पाच फिमेल आहेत. ठीक आहे. तर C seventeen Globemaster cargo विमानाद्वारे ते ग्वाल्हेरच्या विमानतळावर आणलं आणि ते चित्ते पुन्हा कानो म्हणजेच मध्य प्रदेशमधलं जे कानो राष्ट्रीय उद्यान आहे त्या ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. तर दक्षिण आफ्रिकेतून आता जवळपास किती चित्ते भारतात आणले जाणार आहेत? तर यामध्ये सामंजस्य करार दक्षिण आफ्रिकेसोबत झालेला आहे आणि नियर अबाउट हंड्रेड आपण चित्ते त्या ठिकाणावरून आणणार आहोत. दरवर्षी दहा ते बारा चित्ते त्या ठिकाणी भारतामध्ये आणण्याचा कार्यक्रम हा पार पडला जाणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नामिबिया देशातून भारतामध्ये किती चित्ते आणण्यात आलेले आहेत? नामिबिया देशातून आठ चित्ते आणलेले आहेत मित्रांनो, सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी. दक्षिण आफ्रिकेतून दुसऱ्या वेळेस आणलेले आहेत. नामिबिया देशातून आठ चित्ते आणलेले आहेत, त्यातले काही मरण पावल्याची शक्यता दाट सांगितलेली आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री, वनमंत्री व हवामान मंत्री म्हणून कोण आहेत हे तर तुम्हाला माहीतच असेल, भूपेंद्र यादव हे आपले देशाचे पर्यावरण, वन व हवामान मंत्री आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, तुर्की व सिरियामध्ये झालेल्या भूकंपग्रस्तांना मदतीसाठी भारताने राबविलेले ऑपरेशन कोणते? ऑपरेशन दोस्त हे त्या ठिकाणी भारताने राबविलेले आहे. सात हजार कोटीची सामग्री त्या ठिकाणी भेट म्हणून, मदत म्हणून त्या ठिकाणी दिलेली आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सात पॉईंट आठ रिश्टर स्केलचा भूकंप त्या ठिकाणी झालेला होता. पुढे नंतर यायास्ते लेक हे जैवविविधता वारसा स्थळ कोठे आहे? आता यायास्ते लेक जे आहे, सरोवर जे आहे हे लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. जैवविविधता वारसा स्थळ म्हणून संबोधलेलं आहे त्याला. लडाखमधील हे पहिलंच जैवविविधता वारसा स्थळ आहे. साठ चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ आहे आणि चार हजार आठशे वीस मीटर उंचीवरती हे ठिकाण आहे.
पक्ष्यांचं नंदनवन म्हणून लडाखमधलं हे ठिकाण ओळखलं जातं. आता या ठिकाणी पहिले पहिले जैवविविधता केंद्र भारतामधलं कुठलं आहे तर नेल्लूर बँगलोरमधलं होतं. हे सुद्धा त्या ठिकाणी जनरल नॉलेज म्हणून नोट डाऊन करून घ्या. पुढचा क्वेश्चन आहे, मिशन समर्थ योजना कशाशी संबंधित आहे? तर मिशन समर्थ योजना जी आहे ही ऊर्जा क्षेत्राशी आहे. पर्यावरण पूरक वीज निर्मितीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी जैव इंधनाचा वापर करण्यासाठी मिशन समर्थ योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आता त्या ठिकाणी औष्णिक वीज केंद्रात कोळशासोबत पाच टक्के बायोमास पेलेट इंधनाचा मिश्रित वापर त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये सातशे पन्नासपैकी दोनशे तीस प्रमाण इंधनासाठी वापरता येऊ शकणार आहे. केंद्र सरकारने मार्च दोन हजार तेवीसमध्ये या योजनेला सुरुवात केलेली आहे. पुढे नंतर भारतीय खाण विभागने दोन हजार तेवीसमध्ये कितवे स्थापना वर्ष साजरे केलेले आहे? भारतीय खाण विभागाने एक मार्च दोन हजार तेवीस रोजी पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तरावे वर्ष त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहे. ठीक आहे. पुढे नंतर वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस हा आलिया मीर यांना मिळालेला आहे. पहिल्या महिला आहेत जम्मू काश्मीरच्या ज्यांनी आलिया मीर यांनी वन्यजीव संरक्षण पुरस्कार मिळवलेला आहे. तर यामध्ये सुरेखा यादव ज्या आहेत या लोको पायलट आहेत, सोलापूर ते मुंबई या ठिकाणी सी एस एम टी त्यांनी चालवलेली आहे. अमृता देवी बिश्नोई पुरस्कार देखील वन्यजीव संरक्षणाच्या पुरस्काराच्या बाबतीतच त्या ठिकाणी दोन हजार तेरापासून देण्यात येत असतो. हे सुद्धा जनरल नॉलेज त्या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे पहिल्या जनगण जलगणनेबाबत अयोग्य विधान ओळखायचं आहे. जलशक्ती मंत्रालयाने प्रथमच जलगणना केली, बरोबर आहे. ग्रामीण भागातील जलसाठे प्रमाण सत्त्याण्णव पॉईंट एक टक्के आहे, बरोबर आहे. पाच राज्यात सुमारे त्रेसष्ट टक्के जलसाठे आहेत, हे देखील बरोबर आहे. मग मानवनिर्मित जलसाठ्यांची संख्या ही अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, बावीस टक्के नाही आहे. म्हणजे नैसर्गिक जलसाठ्यांची संख्या बावीस टक्के आहे, मानवनिर्मित जलसाठ्यांची संख्या ही अठ्ठ्याहत्तर टक्के आहे मित्रांनो. पुढे दोन हजार तेवीसमध्ये टायगर प्रोजेक्टला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? दोन हजार तेवीसमध्ये टायगरला टायगर प्रोजेक्टला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. भारतामध्ये दोन हजार बावीसच्या व्याघ्र जनगणनेनुसार, म्हणजे पाचवी व्याघ्र जनगणना दोन हजार बावीसमध्ये झाली, त्या दोन हजार बावीसमधल्या जनगणनेनुसार तीन हजार एकशे सदुसष्ट वाघ हे भारतामध्ये आढळून आलेले आहेत. आणि यामध्ये महा एक विशेष गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी यांनी बांदीपूर व्याघ्र प्रकल्पामध्ये खुल्या जीपमधून जंगल सफारी त्या ठिकाणी केलेली आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी लक्षात असू द्या. देशातील व्याघ्र प्रकल्पाच्या व्यवस्थापनातील कामगिरींच्या अहवालात प्रथम क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणाला ओळखलं जातं?
पेरियार व्याघ्र प्रकल्प हे त्याचं उत्तर आहे. चोपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत, त्यामध्ये वीरांगना दुर्गावती नावाचा मध्य प्रदेशमधील चोपन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे. जगातील वाघांच्या संख्येनुसार पंच्याहत्तर टक्के वाघ हे भारतामध्ये आहेत मित्रांनो. पुढे भारतात कोलंबिया या देशातून गुजरातमधील जामनगर येथे पुनर्वसनाकरिता कोणते प्राणी आणण्यात आलेले आहेत? आता सुरुवातीला आपण नामिबियातून चित्ते आणले, पुन्हा दक्षिण आफ्रिकेतून चित्ते आणली, आता कोलंबिया या देशातून आपण काय आणणार आहोत? तर पानघोडे त्या ठिकाणावरून आणलेले आहेत. त्यांचे जवळपास नियर अबाउट जनरल नॉलेजची माहिती लक्षात असू द्या, किती वजन असेल तर पाच टनापर्यंत वजन एका एका पानघोड्याचं असू शकतं. हिप्पोपोटेमस म्हणतो आपण त्याला. ओके, पुढे हत्ती प्रकल्पास दोन हजार तेवीसमध्ये तीस वर्ष पूर्ण झाल्याने गज उत्सव कोठे सादर कर साजरा करण्यात आला? आता टायगर प्रोजेक्टला देखील त्या ठिकाणी आपण बघितलं पन्नास वर्ष झालेली आहेत, हत्ती प्रकल्पाला तीस वर्षे त्या ठिकाणी झालेली आहेत. मग इथं आसाम या राज्यामध्ये गज उत्सव साजरा केलेला आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे गज उत्सव म्हणून त्या ठिकाणी पार पडलेला आहे आणि याला प्रमुख पाहुणे म्हणून द्रौपदी मुर्मू या हजर होत्या. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये त्या ठिकाणी एलिफंट प्रोजेक्ट राबवण्यात आलेला आहे. आसाम हे आपलं त्याचं उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन बघा, व्याघ्र प्रकल्पामध्ये वाढता मानवी संघ वाढता मानवी हस्तक्षेप हस्तक्षेप कमी करण्यासाठी आभासी भिंतीची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये केलेली आहे? तर महाराष्ट्रामधल्या ताडोबा या व्याघ्र प्रकल्पामध्ये ही आभासी भिंत निर्माण केलेली आहे वन्य प्राण्यांच्या संरक्षणाकरिता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कामी रिता एव्हरेस्टवर चढाई करणारा पहिलाच शेर्पा आहे, त्याने किती वेळा एव्हरेस्टवर चढाई केलेली आहे? तर मित्रांनो बघा, कामी रिता एव्हरेस्टवर चढाई करणारा अठ्ठावीस वेळेस त्यानं चढाई केलेली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस आणि तेरा मे एकोणावीसशे चौऱ्याण्णवला, म्हणजे मे महिन्यातच एकोणावीसशे चौऱ्याण्णवला त्यानं पहिली चढाई केली आणि अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी त्याने अठ्ठावीसाव्या यंदा एव्हरेस्ट गाठलेले आहे. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये त्याने मेमध्ये अठ्ठावीस वेळेस आणि त्याच्या अगोदर लगेच मला वाटतं मार्चमध्ये सत्तावीस वेळेस त्यानं चढाई केलेली होती. म्हणजे आता टोटल एकूण कंप्लीट ट्वेंटी एट चढाई त्याची झालेल्या आहेत. कामी रिता हे नाव आहे. ठीक आहे, पुढे बघा one four one next question, Maharashtra शासनाच्या स्वच्छ मुख अभियानाचे सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर सचिन तेंडुलकर यांची निवड झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभागाच्या वतीने यांची निवड महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ मुख अभियानाकरिता झालेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक उष्ण ठिकाण म्हणून कोणते नोंदवले गेलेले आहे? तर जी केसाठी तुम्ही सर्वांनी या ठिकाणी अझिझिया लिबियामधलं ठिकाण तुम्ही चूज करताल, परंतु दोन हजार तेवीसमध्ये नोंद झालेलं टिलबेरी हे ठिकाण आहे. Forty six point two degree Celsius त्या ठिकाणी तापमान आढळून आलेलं आहे. विडा तांबूल जी I tag मिळालेला आहे. हा टॅग कोणत्या भौगोलिक क्षेत्राला मिळालेला आहे? तर विडा तांबूल हा जो जी I tag आहे हा दहा वर्षासाठी असतो. जायफळ, पुन्हा नंतर त्याच्यामध्ये जायपत्री, अस्मानतारा, ज्येष्ठमध, चमनबार, नागवेलीच्या पानामध्ये हे सर्व काही टाकलं जातं, त्याला विडा बनवला जातो आणि हा विडा तांबूल म्हणून ओळखला जातो. आणि एक प्रकारे हा नैवेद्य म्हणून त्या ठिकाणी नैवेद्याच्या नंतर हा एक रेणुका माता माहूरगडावरची आहे त्यांना देण्यात त्यांना अर्पण केला जात असतो. साडेतीन शक्तिपीठं या ठिकाणी पर्यायामध्ये तुम्हाला दिसत आहेत. अर्धशक्तिपीठ वणी सप्तशृंगी आहे, कोल्हापूरची अंबामाता आहे, तुळजापूरची तुळजाभवानी आहे, रेणुका माता माहूरगडची आहे. विडा तांबूल जी I tag कोणाला मिळाला आहे? रेणुका माता माहूरगडच्या विड्याला. ठीक आहे. पुढे यमुना मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर यमुना मॅन म्हणून मनोज मिश्रा यांना ओळखलं जातं. आता त्या ठिकाणी जून दोन हजार तेवीसमध्ये मात्र यांचं निधन झालेलं आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. अर्चना अत्राम ज्या आहेत ह्या कोण आहेत? तर अर्चना अत्रामबद्दल माहिती नोट डाऊन करून घ्या. त्या पहिल्याच एस टी बस चालक आहेत. ठीक आहे. पुढे ब्लू फॅन्सी या फुलपाखराला कोणत्या राज्याने राज्य फुलपाखराचा दर्जा दिलेला आहे? जम्मू व काश्मीर या राज्याने ब्लू फॅन्सी या फुलपाखराला राज्य फुलपाखरू म्हणून दर्जा दिलेला आहे. महाराष्ट्र पहिलं राज्य होतं, आता हे दुसरं राज्य आहे. देशभरातील एक्सप्रेसवेवर महामार्गाभोवती बांबूपासून कुंपण उभारण्याचा पहिला प्रयोग कोणत्या राज्यात केला जात आहे? छत्तीसगड या राज्यामध्ये हा प्रायोगिक तत्वावरती पहिलाच प्रयोग त्या ठिकाणी केला जात आहे, बांबूपासून कुंपण. ठीक आहे. पुढे मैत्री हा औष्णिक ऊर्जा निर्मिती प्रकल्प कोणत्या देशासोबत भारताने सुरू केलेला आहे? तर बांगलादेशसोबत हा मैत्री हा औष्णिक ऊर्जा निर्मिती प्रकल्प सुरू केलेला आहे. बांगलादेशमधलं रामपाल, मंगला आणि बागेरघाट, रामपाल, मंगला आणि बागेरघाट या ठिकाणी हा ऊर्जा प्रकल्प स्थापन करण्यात आलेला आहे बांगलादेशमध्ये. आणि याची टोटल जी क्षमता आहे ही तेराशे वीस मेगावॅटपर्यंतची आहे. भेलद्वारे बांगलादेश आणि इंडिया फ्रेंडशिप पॉवर कंपनी स्थापन करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बांगलादेश पॉवर कंपनीचे पन्नास टक्के आणि एन टी पी सीचे पन्नास टक्के अशा पद्धतीने दोन्हींचा संयुक्त विद्यमाने हा औष्णिक ऊर्जा निर्मिती प्रकल्प मैत्री सुरू करण्यात आलेला आहे. पुढे एक लिटरपेक्षा छोट्या पिण्याच्या बाटल्यांवर कोणत्या राज्याने बंदी घातलेली आहे? तर एक लिटरपेक्षा छोट्या बाटल्या म्हणजे एक दोनशे एम एलच्या, पाचशे एम एलच्या अशा ज्या पाण्याच्या बाटल्या आहेत त्यावरती बंदी आसाम राज्याने घातलेली आहे. अतिशय कौतुकास्पद हा निर्णय त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे प्लास्टिक बंदीसाठीचा. वाघांच्या संख्येबाबत महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे? वाघांच्या संख्येबाबत महाराष्ट्राचा देशात चौथा क्रमांक आहे. पहिला क्रमांक मध्य प्रदेशचा आहे, सातशे पंच्याऐंशी वाघ आहेत.
पाचवी जनगणना झालेली, पाचवी व्याघ्रगणना जी झालेली होती दोन हजार बावीसमध्ये, त्यानुसार तीन हजार एकशे सदुसष्ट वाघांची संख्या होती. त्यापैकी जर जगाच्या दृष्टीनं जर बघितलं तर हे तीन हजार एकशे सदुसष्ट म्हणजे नियर अबाउट सेवन्टी फाईव्ह पर्सेंटेजमध्ये वाघ आपल्याच देशामध्ये जगाच्या पाठीवरती आहेत. महाराष्ट्राचा चौथा क्रमांक लागतो. ट्रिपल फोर हे लक्षात ठेवा, सोपं आहे लक्षात ठेवायला. चारशे चौवेचाळीस वाघ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. पुढे पुढचा क्वेश्चन पाहूया. भारत एन कॅप यंत्रणा कशा संबंधित आहे? मोटारीची क्रॅश चाचणी घेणारा हा उपक्रम आहे. हा न्यू कार असेसमेंट प्रोग्राम आहे जो एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून सुरू झालेला आहे. नितीन गडकरी यांनी तो ए I S म्हणून झिरो ते फाईव्ह रेटिंग्समध्ये भारत एन कॅप यंत्रणा सुरू केलेली आहे. ठीक आहे. आता पुढे इंटरनॅशनल यंग इको पुरस्कार किती वयोगटातील मुलांना देऊन गौरविण्यात येते? अमेरिकेथ्रू ॲक्शन फॉर नेचर या संस्थेद्वारे अमेरिकेतून हा पुरस्कार दिला जात असतो आणि भारतातील पाच मुलांचा यामध्ये समावेश केलेला आहे. जगाच्या पाठीवर सतरा पुरस्कार हे दिले गेलेले आहेत, त्यापैकी पाच पुरस्कार आपल्या भारतातले आहेत. आणि इंटरनॅशनल यंग इको हिरो पुरस्कार हा वयोगट जर बघितला तर आठ ते सोळा वयोगटातील मुलांना हा दिला जात असतो. पुढे पक्षीमित्र संमेलन दोन हजार तेवीस कोठे भरविण्यात आले? पक्षीमित्र संमेलन जे आहे हे दोन हजार तेवीसमधलं सांगली शांतिनिकेतन लोकविद्यापीठ संकुल नवभारत शिक्षण मंडळ. नोट डाऊन करून घ्यायचे, एवढी माहिती लिहिणं होणार नाही. शांतिनिकेतन लोकविद्यापीठ संकुल नवभारत शिक्षण मंडळ सांगली तेवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे पार पडलेलं आहे. सांगली या ठिकाणी त्याचे अध्यक्ष अजित पाटील हे आहेत. आणि विशेष म्हणजे अजूनही त्यामध्ये महत्त्वाची माहिती की महाराष्ट्रातलं हे पहिलं पक्षीमित्र संमेलन आहे, सॉरी प पक्षीमित्र संमेलन साजरं करणारं किंवा संमेलन पार पाडणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. ठीक आहे. पुढे नंतर बघा, पुढचा क्वेश्चन बघूया आपण. मेरी माटी मेरा देश कोणत्या कालावधी दरम्यान राबविण्यात आला? आता याचा खूप मोठा भारतामध्ये हे झालेलं होतं, सर्व फेमस झालेलं होतं, गाजावाजा झालेला होता. त्यामध्ये नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस हा कालावधी मेरी माटी मेरा देश या उपक्रमाचा होता. सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन आहे एन्व्हायरमेंटबद्दलचा. त्यामध्ये अमृत कलश जवळपास सात हजार पाचशे अमृत कलश यामध्ये यात्रेत आयोजित केलेले होते. प्रत्येक गावामध्ये पंच्याहत्तर देशी वृक्षांची लागवड देखील वसुधा वंदन म्हणून करण्यात आलेली होती. आणि अमृत वाटिका म्हणजे काय, तर अमृत वाटिका म्हणून राष्ट्रीय युद्ध स्मारक आहेत यांच्या भोवती अमृत वाटिकामध्ये झाडं लावायची होती. हे सुद्धा मेरी माटी मेरा देशच्या बाबतीतच त्या ठिकाणी आहे. आता अमृत कलश जे आहे, ही यात्रा जी आहे ही शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे या सगळ्याच गोष्टी यामध्ये आलेल्या आहेत, इन्सर्ट झालेल्या आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती प्रश्न नक्कीच विचारला जाईल. पुढे भारताचे टॉयलेट मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? बिंदेश्वर पाठक यांना टॉयलेट मॅन म्हणून ओळखलं जातं. आता मात्र यांचं निधन जे आहे हे निधन झालेलं आहे ऐंशीव्या वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी, भारता स्वातंत्र्याच्या दिवशी एक त्या ठिकाणी निधन यांचं झालं आहे. एकोणावीसशे अडुसष्टमध्ये यांनी डिस्पोजल कंपोस्ट टॉयलेटचा शोध लावला आणि एकोणावीसशे सत्तरमध्ये सुलभ इंटरनॅशनल स्थापन केली. टॉयलेट म्युझियम देखील त्यांनी स्थापन केलेलं होतं. आता पुढे ए सी क्लेफेनॉक व केटोप्रोफेन या औषधावरती बंदी घालण्यात आलेली आहे. हे कोणाकरिता घातक म्हणून घोषित केलेलं आहे? तर हे गिधाडांकरिता घातक आहे म्हणून घोषित केलेलं आहे. पुढे हेमिडॅक्टिलिस ही पालीची नवीन प्रजात कोठे नव्याने आढळलेली आहे? हेमिडॅक्टिलिस हेमिडॅक्टिलिस ही पालीची नवीन प्रजात तामिळनाडूमध्ये आढळलेली आहे, मदुराई जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. तर यामध्ये बॉम्बे नॅचरल हिस्ट्री आणि वन्यजीव संरक्षण व संशोधन सोसायटीद्वारे याचं संशोधन झालं आहे. सरीसृप वर्गामध्ये मदुराई जिल्ह्यातील तामिळनाडू राज्यात हेमिडॅक्टिलस नावाची नवीन प्रजात पालीची सापडलेली आहे. पुढे भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी बस कोठे सुरू झाली? अतिशय जी के विथ करंटचा मस्त क्वालिटी क्वेश्चन आहे. परीक्षेमध्ये कुठल्याही हमखास विचारला जाऊ शकतो, कारण आता सध्या भारतीय फोर व्हीलर्स असतील किंवा मोठी वाहनं असतील याच्या बाबतीमध्ये पेट्रोल आणि डिझेलला पर्यायी इंधन म्हणून बऱ्याच ठिकाणी पाहिलं जात आहे. त्यावरती क्वेश्चन हा मे बी बनू शकतो. तर त्याचा आन्सर आहे लडाख, पहिली हायड्रोजनवर चालणारी बस, केंद्रशासित प्रदेश आहे. ओके. पुढे देशातील सर्वाधिक खोलीचे बंदर म्हणून कोणाला ओळखले जाते? पहिले तुम्ही कोणालाही ओळखत असाल, पण आता मात्र समुद्रापासून पाच ते सहा किलोमीटर दूर आणि आठ ते दहा मीटर खोली असलेले वाढवण हे त्या ठिकाणी आयात निर्यातीकरिता देशातील सर्वात खोलीचे बंदर म्हणून ओ नावारूपास आलेले आहे. भारतीय हरितक्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भारतीय हरितक्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन आहेत. जागतिक पातळीवरती डॉक्टर नॉर्मन बोरलॉग आहेत. अठ्ठ्याण्णव्या वर्षी एम एस स्वामीनाथन यांचा मृत्यू निधन झालेला आहे. आता भारतरत्नाची सुद्धा घोषणा त्यांना होईलच मरणोत्तर. त्यामध्ये सर्व नागरी पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री देखील त्यांना मिळालेला आहे.
आणि नरेंद्र मोदी यांनी नुकतीच ज्या फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये घोषणा देखील केलेली आहे की स्वामीनाथन यांना भारतरत्न आपण देणार आहोत म्हणून. ठीक आहे, तर यामध्ये गव्हाच्या व तांब्या तांदळाच्या जातीवरती हाय यील्ड व्हरायटीवरती त्यांनी रिसर्च केलं होतं. एम एस स्वामीनाथन हे तामिळनाडूमधील तंजावर जिल्ह्यातील कुंभकोणम गावाचे रहिवासी होते. ठीक आहे, पुढे समुद्रयान मोहीम किती खोलीपर्यंत खनिजे व जैवविविधतेचा अभ्यास करण्यासाठी करण्यात येणार आहे? सहा हजार मीटर खोलीपर्यंतचा अभ्यास करण्यासाठी ही मिशन त्या ठिकाणी लॉन्च केली जात आहे. ब्लू इकॉनॉमीस चालना देण्यासाठी जून दोन हजार एकवीसमध्ये एक योजना काढली होती ब्लू इकॉनॉमीवरची, तर त्याला प्रोत्साहन देण्यासाठी समुद्रयान मोहीम या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयाचा खर्च करून मत्स्य सहा हजार म्हणजे मत्स्य सिक्स थाउजंड नावाची पाणबुडी तयार करण्यात येणार आहे आणि त्याद्वारे या ब्लू इकॉनॉमीस म्हणजेच जैवविविधतेचा अभ्यास किंवा खोलीवरील खनिज पाहण्यासाठी करण्यात येणार आहे. पुढे नंतर आपण या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नॉर्मन बोरलॉग दोन हजार तेवीसचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? डॉक्टर स्वाती नायक यांना मिळालेला आहे. एकशे पाच दिवसामध्ये तांदळाचे बियाणे त्या ठिकाणी बिना पाण्याचे तग धरून राहणार आहे, अशा पद्धतीची हाय यील्ड व्हरायटी यांनी स्वाती नायक यांनी शोधलेली आहे. नॉर्मन बोरलॉग दोन पुरस्कार जो असतो हा चाळीस वर्षापेक्षा कमी कृषी वय असलेल्या कृषी संशोधकास मिळत असतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. आठ लाख तीस बत्तीस हजार पर्यंत याची रुपये असतात या बक्षीस या पुरस्काराची रक्कम असते. आता डॉक्टर विमल मिश्रा ह्या कोण आहेत? तर या पृथ्वी विज्ञान क्षेत्रामधील शांती स्वरूप भटनागर पुरस्कार प्राप्त विजेते आहेत विमल मिश्रा. आता सात क्षेत्रांसाठी शांती स्वरूप भटनागर पुरस्कार देण्यात येत असतो. त्यातलं विज्ञान, पृथ्वी आणि विज्ञान या क्षेत्रातलं विमल मिश्रा यांना शांती स्वरूप भटनागर पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार तेवीसचा. ठीक आहे, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. आर रवी कंदन हे कोण आहेत? तर रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विजेते आहेत. संयुक्तपणे चार जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर दोन हजार तेवीसचा कॅन्सर उपचार क्रांतीवरती संशोधन करणारे आसाममधील आर रवी कन्नन कंदन यांना कन्नन यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी कन्नन असं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा. युनेस्कोच्या वारसा यादीत दोन हजार तेवीसनुसार भारतातील किती ठिकाणे आहेत? तर बेचाळीस भारतातील ठिकाणे आहेत. बेचाळीसावं ठिकाण जर बघितलं तर होयसळ मंदिर आहे कर्नाटकमधलं. एक्केचाळीसावं ठिकाण आहे शांतिनिकेतन पश्चिम बंगालमधलं. पश्चिम बंगालमधले तीन ठिक तिसरं ठिकाण शांतिनिकेतन म्हणून आहे. पहिलं दार्जिलिंग, दुसरं सुंदरबनचं राष्ट्रीय उद्यान आणि तिसरं पश्चिम बंगालमधलं शांतिनिकेतन. शांतिनिकेतनची स्थापना रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे.
युनेस्कोच्या वारसा यादीत भारताचा सहावा क्रमांक आहे, पहिला क्रमांक इटली या देशाचा आहे. नोट डाऊन करून घ्या. इटलीमधले किती क्षेत्र, किती ठिकाणं या वारसा यादीमध्ये आहेत, तर नियर अबाउट फिफ्टी एट हे ठिकाणं आहेत. चीनमध्ये फिफ्टी सेवन आहेत आणि जर्मनीमधले फिफ्टी टू आहेत. असे आपल्या भारतामधले किती आहेत, तर भारताचा त्या लिस्टमध्ये सिक्स नंबर लागतो, फोर्टी टू हे आपल्या वारसा यादीतली ठिकाणं आपल्याकडे आहेत. जगामध्ये एक हजार एकशे बहात्तर असे वारसा यादीतली ठिकाणं आहेत, त्याच्यापैकी आपल्याकडे फोर्टी टू ठिकाणं आहेत. सर्वाधिक ठिकाणं सांस्कृतिक ठिकाणं म्हणून आहेत. ओके, आता त्यानंतर युनेस्कोच्या वारसा यादीनुसार भारतातील बेचाळीसपैकी सर्वाधिक वारसा स्थळे कुठल्या राज्यामध्ये आहेत, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्यामुळे तो घेतला आहे आपण. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाच वारसा स्थळे आहेत. पहिला आहे अजिंठा लेणी, दुसरा आहे केरू वेरूळची लेणी, तिसरा आहे एलिफंटा गुफा, चौथा आहे छत्रपती शिवाजी टर्मिनल आणि पाचवा आहे व्हिक्टोरिया मार्मिक वस्तू. तर या सर्व पाच ठिकाण यामध्ये आहेत. आणि जे नैसर्गिक एक ठिकाण आहे त्याला आपण एक प्रकारे पश्चिम घाट जो आहे तो केरळ, तामिळ हे सगळीकडे संयुक्तपणे पसरलेला आहे. त्यामुळं पाचच ठिकाणं या बेचाळीसपैकी आपण लक्षात घ्यायची आहेत. एकोणावीसशे बहात्तरपासून युनेस्को ही वारसा यादी जाहीर करत असते. पुढे जगात गेंड्यांच्या पाच प्रजातीपैकी सर्वाधिक संख्या असणारी प्रजात कोणती आहे? तर ज्या गेंड्यांच्या पाच प्रजाती आहेत त्यामध्ये पांढरा गेंडा, जावण गेंडा, काळा गेंडा, एकशिंगी गेंडा आणि सुमात्रा गेंडा असे पाच प्रकार आहेत. तर यामध्ये जवळपास सर्वात जास्त प्रजात जर बघितली तर पांढऱ्या गेंड्याची आहे. मग भारतामध्ये कुठला गेंड्याचा प्रकार आढळतो? तर यामध्ये एक शिंगी गेंडे भारतामध्ये सर्वाधिक आहेत. तीन हजार दोनशे बासष्ट एक शिंगी एक शिंगी गेंडे भारतामध्ये आहेत. आता तुमच्यासाठी हा एक क्वेश्चन आहे, जागतिक गेंडा दिन कधी साजरा केला जातो ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. पांढरा गेंडा जवळपास सोळा हजाराच्या आसपास जगामध्ये आहेत. जावण गेंडा हे सर्वात कमी आहेत, म्हणजे यांना तीन तीन अंकी तीस तीन अंकीसुद्धा आकडा अचीव करता आलेला नाही आहे. हा दोन अंकीच जावण गेंड्याच्या संख्या राहिलेली आहे, म्हणजे आपण त्याला एक संकटग्रस्तसुद्धा म्हणू शकतो त्या जातीला. आता पुढे शेवटचा एक क्वेश्चन तुमच्यासाठी परत एकदा देणार आहे, त्याचं आन्सर नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट पार्टमध्ये आपण त्याचं डिस्कस करणार आहोत. आणि पर्यावरणावरती विशेष प्रश्नावली आपली नेक्स्ट पार्टमध्ये सुद्धा राहिलेली घेणार आहोत, कारण सेपरेट नागरी सेवा पूर्व याच्यामध्ये आपल्याला सेपरेट हा पार्ट असतो, सेपरेट सब्जेक्ट आहे. यावरती near about ten to eleven questions विचारले जाऊ शकतात आणि खास करून हा चालू घडामोडी रिलेटेडच एकदम विषय आहे आणि कन्सेप्च्युअलबद्दल दोन तीन प्रश्न राहतील, परंतु चार ते पाच प्रश्न आपल्याला चालू घडामोडीवर त्याची त्याचे विचारले जाऊ शकतात. राहिला प्रश्न इतर परीक्षेचा, तर जनरल नॉलेज किंवा एक current affairs म्हणून या ठिकाणी पर्यावरणाचा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर सिल्वर पॉम्फ्रेट सिल्वर पॉम्फ्रेट या माशाला राज्य माशाचा दर्जा कोणी दिला आहे? तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, कमेंटमध्ये आन्सर करायचा आहे. व्हिडिओमधील क्वेश्चन कसे वाटले ते सांगायचे आहेत. आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचं आहे आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करायचं आहे. आणि चॅनल अद्यापही बघी सबस्क्राईब केलेलं नसेल, इकडून तिकडून आलेल्या लिंकवरून तुम्ही ओपन करून हे पाहिलं असेल तर असं करू नका. क्वालिटेड क्वेश्चन्स तुम्हाला नक्कीच तुमच्या परीक्षेत तुम्हाला फायदा करून देतील अशा पद्धतीचे काढण्यात आलेले आहेत. त्यामुळं बेल नोटिफिकेशन आयकॉन ऑन करून चॅनल सबस्क्राईब करा आणि होता होईल तेवढं गरजूंपर्यंत शेअर देखील करा. ठीक आहे, तर आपण भेटू अशाच आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.